नमस्कार, Rushi Agro Industries या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण द्राक्षांची हार्वेस्टिंगची प्रोसेस बघणार आहे. द्राक्ष कशी काढली जातात आणि ती पॅक कशी केली जातात हे आपण बघत आहोत या व्हिडिओमध्ये. हा जो आहे तो ऋषी ॲग्रो फार्मचा फ्लेम सीडलेसचा प्लॉट आहे आणि ही द्राक्ष लाल कलरची राऊंड शेपमध्ये असतात आणि चवीला अतिशय उत्कृष्ट द्राक्ष असतात ही. जर काही तर तुम्ही पुढं बघितलं तर याची साईज मोजलेली आहे आणि याची साईज जवळपास आलेली आहे बावीस पॉईंट चव्वेचाळीस एम एम ही मण्याची साईज आहे. आणि शुगर जर बघितली तर ती जवळपास सतरा ब्रिक्सच्या आसपास आलेली आहे. म्हणजे हा प्लॉट काढायला आता तयार झालेला आहे आणि चांगली गोडी आलेली आहे, चांगली साईज आलेली आहे, त्यामुळं हा पहिला राऊंड काढायला घेतलेला आहे याचा. आता यामध्ये काही तुम्हाला पांढरी अजून दिसत आहेत, म्हणजे कलर आलेला नाही आहे, तो सेकंड राऊंडमध्ये काढला जाईल. फर्स्ट राऊंड आज इथं चालू आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. अर्ली हार्वेस्टिंगचा प्लॉट आहे हा. आणि इथं बघा खाली पाट्या मांडल्या जातात, प्लास्टिकच्या प्लाट पाट्या किंवा जे मोठे ट्रेज असतात ते मांडले जातात, कारण या कामगारांना जे कोणी घड काढून ठेवतात त्यांना ते बरं पडतं. हे घड काढून, चांगले घड काढून ते त्या पाट्यांमध्ये साठवून ठेवतात आणि नंतर मग ते पुढं नेले जातात. आता इथं बघताय तुम्ही रिकाम्या पाट्या आधीच मांडून ठेवलेल्या आहेत, म्हणजे हे महिला कामगारांना सोपं पडेल हे घ घड गोळा करण्यासाठी. आणि इथं आता हे जे महिला कामगार आहेत ते चांगली लाल कलर आलेले चांगले घड बघून ते स्वच्छ करून घेत आहेत आणि कुठलेही घड काढून तसंच डिरेक्टली टाकले जात नाहीत ते, तर ते आधी स्वच्छ केले जातात. इथं पुढं आपण बघणारच आहोत कसे स्वच्छ केले जातात. आणि मग हे सगळे घड त्या पाटीत जमा करतात. पाटी भरली, अशा या पाट्या एकदम भरल्या की मग एक कामगार लहान छोटा लहान ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये हे ह्या पाट्या गोळा करतो आणि पुढच्या साईडला पॅकर्स बसलेले असतात जे हे द्राक्षे व्यवस्थित पॅक करतात आणि पुढं त्यांना बाजारपेठेत पाठवलं जातं. तर अशा प्रकारे हा एक सोपा मार्ग होतो की ट्रॉलीतून गोळा करून ते लगेच पॅकर्सपर्यंत पोहोचवलं जातं. त्यानंतर इथं आपण बघू शकतो की घड कसा स्वच्छ केला जातोय. तर इथं यांनी हे केलंय, घड घेतलाय आणि त्यातील जे लहान द्राक्ष आहेत, लहान मणी आहेत किंवा खराब मणी आहेत ते काढून टाकले जातात. घड एकसारखा करून तो या पाटीत साठवला जातो. इथं त्यांनी दुसरा घड पण दा घेऊन दाखवलेला आहे. ॲक्च्युली हा घड बाग एवढी स्वच्छ केलेली आहे की काम करतानाच त्यांच्यावर एवढं केलेलं आहे की त्यांना काढायला जास्त मनीच सापडत नाही आहेत. आणि प्रत्येकानं असा प्लॉट बनवला पाहिजे, म्हणजे त्याचा फायदा शेतकऱ्याला होईल, ह्या कामगारांनाही त्याचं कष्ट कमी पडेल आणि रेटही चांगला मिळेल. त्यामुळं बनवताना चांगलंच बनवावं याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. त्यानंतर पुढं बघितलं, हे स्वच्छ करून झालं की मगाशी आपण बघितलं की ट्रॅक्टर मध्ये ते भरले जातात आणि पुढं पॅकर्सकडे ते नेऊन ह्या ट्रॅक्टरमधल्या पाट्या देतात. आता इथं बघा, हे पॅकर्स बसलेले असतात, पाट्यांचं वजन करून घेतात आणि हे पॅकर्स जे आहेत हे पनेट पॅक करत आहेत. आता ते काही वेळेला आहेत असे ट्रेमध्येच, म-, मोठ्या ट्रेमध्येच नेले जातात किंवा आता हे मॉलला जाणार आहे माल, त्यामुळे त्यांनी हे पनेट पाक पॅक केलेलं आहे. हे वजन ते लिहून ठेवतात आणि त्यानुसार दर दिला जातो. इथून पुढची जबाबदारी ही व्यापाऱ्याची असते.